Madh गावात शिवजयंती उत्साहात साजरी. मढ गावात श्री नामदेवी मंदिर या संस्थेच्या वतीने आणि संजय सुतार यांच्या सौजन्याने शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी अगदी पारंपरिक पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी पालखीतून शिवछत्रपतींचा जय जयकार करत त्यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. येथील मुलांनी घोड्यावर स्वार बाल शिवबा आणि भगवा ध्वज हातात घेतलेले त्यांचे मावळे यांची केलेली वेशभूषा या शिवजयंतीचे खास आकर्षण होते. ढोल ताशांच्या गजरात काढण्यात आलेली मिरवणूक सगळ्यांचे लक्ष वेधून घेत होती. या शिवजयंती सोहळ्यात परिसरातील लहान थोरांपासून महिला पुरुष उत्साहाने सहभागी झाले होते. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष योगेश पारवे, उपाध्यक्ष संजय पाटील, चिटणीस आवी खरत, खजिनदार महेंद्र भोपी, सहचिटणीस मंदार भोपी, सहखजिनदार सूर्यकांत भोपी यांच्यासह संजय सुतार, अनिल भोपी आणि संदेश घरत यांची प्रमुख उपस्थिती होती. JAGRUT MAHARASHTRA, Madh.
च्या आशीर्वादाने आणि श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मरणाने आजच्या शिवजयंतीच्या अनुषंगाने आपण इथे जमलोय. नामादेवी मंदिर मढ हे स्थळ आहे आणि आज इकडे शिवजयंतीची जी मिरवणूक सादर होते ती मागच्या चाळीस वर्षांपासून जवळजवळ इथे साजरी होते आणि याची सुरुवात ज्ञानदीप संस्थेतर्फे झाली होती आणि त्याचा पुढे वारसा नामादेवी युवा मंडळ मढ यांच्याकडून पुढे जोपासला जातोय. जर आजच्या कार्यक्रमाची तुम्ही रूपरेखा बघाल तर सकाळी श्रीच्या प्रतिमेची स्थापना झाली, त्याच्यानंतर सत्यनारायणाची पूजा झाली, त्याच्यानंतर महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला व आता साडेसात वाजता शिवाजी महाराजांच्या मिरवणुकीची सुरुवात इथे झालेली आहे. ही मिरवणूक पूर्ण गावामध्ये फिरेल आणि रात्री दहाच्या सुमारास पुन्हा मंदिरात येईल ही मिरवणूक. पालखी सोहळा आहे हा. आप मी जसं तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे चाळीस वर्षापासून हा कार्यक्रम इथे राबवला जातोय. ना ज्ञानदीप संस्थेने हा कार्यक्रम चालू केला होता. चाळीस वर्षापूर्वी याची स्थापना झाली होती ज्ञानदीप संस्थेची आणि पुढे नामदेव युवा मंडळ हा वारसा जोपासतोय. तसेच माझे सर्व पदाधिकारी आणि आमचे सोमवंशी क्षत्रिय समाज मढ हे जे वरिष्ठ आहेत त्यांचा सुद्धा आम्हाला इथे सहभाग नेहमीच लाभतो. तर या सर्वांच्या सहभागाने आम्ही हा कार्यक्रम
MAHARASHTRAचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज याने जो MAHARASHTRA धर्म वाढवला आणि जे मराठी मुलूक निर्माण केला त्याचं श्रेय सगळं शिवाजी महाराजांना, म्हणजे आपले आराध्य दैवत आपण त्यांना मानतो. त्याने एवढा धर्म वाढवला की बारा पगड जातीचे लोक निर्माण केले. त्या अनुषंगाने सर्व सर्व जातीचे लोक एकत्र येऊन हा आपला धर्म वाढवलेला आहे. आणि त्या आजच्यामुळे, त्या शिवाजी महाराजांमुळे आपण हा आजचा दिवस बघतोय आपण. आणि या मुलखामध्ये जे सगळं निर्माण केलं त्याला शिवाजी महाराजांची तोड नाही आणि त्यांचाच वारसा घेऊन त्यांच्या पावलावर पावलं ठेवून छत्रपती संभाजी महाराजांनी पुढे वारसा चालवला आणि तीच शिक्षा आपल्या सगळ्या बहुजन सगळ्या लोकांना दिलेली आहे. आणि तोच वारसा आपल्याला आता पुढे हा MAHARASHTRA टिकवायचा आहे. एवढं बोलून.
अयोध्येचे राजे छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी सती प्रथा बंद केली, ज्यांनी प्रत्येक हिंदूंना जागृत केलं, असे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती गेल्या अनेक वर्षापासून या नामादेवी मंदिरामध्ये मोठ्या जल्लोषात, आम्ही त्याला एक सोहळा म्हणतो, अशा पद्धतीने त्या ठिकाणी कार्यक्रम होत असतात. सकाळी नऊ वाजता शिवप्रतिमेची पूजन असते, त्यानंतर सत्यनारायणाची महापूजा असते, त्यानंतर संध्याकाळी महिलांसाठी हळदी कुंकू असते आणि साडेसातला संध्याकाळी भव्य आणि दिव्य अशी शिवाजी महाराजांची मिरवणूक निघते आणि त्या मिरवणुकीमध्ये पारंपरिक वेशभूषा करून आपल्या लहान मुली ते संपूर्ण मोठ्या वयापर्यंत महिला देखील त्याच्यामध्ये उत्साहाने भाग घेत असतात आणि एका जल्लोषामध्ये हा सोहळा आम्ही त्या ठिकाणी संपन्न करत असतो. त्याबद्दल या ग्रामस्थांचे आणि आमच्या संपूर्ण सोमवंशी क्षत्रिय समाज मढ या संस्थेचे आम्ही आभारी आहोत.